चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय.
नमस्कार मंडळी, जे जे चांगलं, जे जे उत्तम ते ते तुम्हाला मिळू दे. देवा सर्वांचं भलं कर. मी समृद्धी माझ्या Samruddhi Manthan चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आम्ही सर्व जीवनविद्येचे नामधारक जीवनविद्या मिशन आयोजित 56वा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली पुण्यस्मरण सोहळा thane येथे आयोजित केलेला आहे, त्या ठिकाणी चाललेलो आहोत. तर या व्हिडिओमधून तुम्हाला आम्ही प्रवासात किती आनंद लुटला, कार्यक्रमाच्या ठिकाणी आम्ही किती आनंद लुटला हे सर्व पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्यासोबत तुम्हीही आनंद लुटा. जीवनविद्येच्या नामधारकांसोबत प्रवास करण्यात एक वेगळीच मजा आहे, एक आत्मिक सुख आहे. कारण एकदा प्रवास सुरू झाला की सगळेजण छान संगीतमय वातावरणात तल्लीन होऊन जातात. विश्वप्रार्थना जपयज्ञ, विठ्ठल नामस्मरण, उपासना यज्ञ, संगीत जीवनविद्या अशा छान संगीतमय वातावरणात सद्गुरू स्मरणात प्रवास कधी संपून जातो समजतच नाही.
विश्वास मगे देवे वेने वाग्यज्ञ तोषावे तोषोणी मज द्यावे पसाय दान हे जे खळांची व्यंकटी परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछील तो ते लाओ प्राणी जात.
विठ्ठल विठ्ठल म्हणा, विठ्ठल विठ्ठल म्हणा. सेवेसाठी, राष्ट्रसेवेसाठी, सद्गुरु कार्यासाठी. हा जन्म आहे राष्ट्रसेवेसाठी, सद्गुरु कार्यासाठी. जन हो विठ्ठल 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 म्हणा. माऊली गुरु पै माऊली, पै माऊली गुरु पै माऊली, पै माऊली गुरु पै माऊली, पै माऊली गुरु पै माऊली. माऊली जगताची सावली, संतांची माऊली जगताची सावली, वंदना मुझे पै माऊली, वंदना मुझे पै माऊली, पै माऊली गुरु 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 पै माऊली. साधनेच्या सन्मार्गावर सुदर्शनाचा हा रथावर, प्रकाशाच्या वाटेवर, प्रकाशाच्या.
अशा या संगीतमय वातावरणात आमचा प्रवास झाला आणि आम्ही ठाण्याला पोहोचलो. प्रवासातील हे संगीत मी अतिशय शॉर्ट शॉर्ट दाखवलेलं आहे. तुम्हाला संपूर्ण नामसंकीर्तन ऐकायचे असतील, संगीत जीवनविद्या ऐकायचे असेल तर जीवनविद्येचा यूट्यूब चॅनल नक्की फॉलो करा. तेथे तुम्हाला आनंदाचा कारंजा, भरपूर अशी नामसंकीर्तनं ऐकायला मिळतील. मन तृप्त होईल, मन प्रसन्न होईल अशीच ही नामसंकीर्तनं आहेत. आणि अशा प्रकारे आम्ही सोहळ्याच्या ठिकाणी पोहोचलो. जीवनविद्येचा कोणताही कार्यक्रम असू दे, सर्व नामधारक मंडळींची जणू दिवाळीच असते. इतका उत्साह आणि आनंद असतो. कार्यक्रमाचं स्वरूप खूप मोठं होतं, पण व्यवस्थाही तशी सुंदर होती.
आम्हा सर्व नामधारकांना कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी बस व्यवस्था तर केली होतीच, पण बसमध्ये आम्हाला केळी आणि लाडूसुद्धा खायला दिले होते. एवढी व्यवस्था कोण करतं सांगा बरं? पण जीवनविद्या मिशन प्रत्येक नामधारकाची काळजी घेते. खरंच सॅल्यूट जीवनविद्या. मला आज या सर्व नामधारक मंडळींचं खूप कौतुक करावंसं वाटतं. यांच्यासोबत प्रवास करताना एक खूपच अशी वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. खूप काही गोष्टी यांच्याकडून शिकण्यासारख्या आहेत. नेहमी उत्साही, नेहमी पॉझिटिव्ह. मी जेव्हा जीवनविद्येत नवीन होते किंवा जीवनविद्या नॉलेज मला एवढं समजत नव्हतं, तेव्हा मला वाटायचं बापरे, खरंच समाजात एवढी चांगली लोकं असतात का? प्रत्येकाला फक्त चांगल्या दृष्टीने बघायचं, सगळ्यांचं कौतुक करायचं, नकारात्मक गोष्टी बाजूला करून फक्त सकारात्मक दृष्टीने बघायचं. हे सर्व यांच्या सहवासात मला राहिल्यामुळे समजतं. आणि हे सगळं ज्ञान सद्गुरु श्री वामनराव पै यांच्या जीवनविद्येच्या ज्ञानातून यांना मिळालेलं आहे. आणि हे सर्व नामधारक जीवनविद्येच्या ज्ञानाने संस्कारी तर झालेले आहेतच, पण माणूस म्हणून कसं जगायचं याचं ज्ञान मात्र यांना नक्कीच मिळालं आहे. आणि हेच ज्ञान मीही आता घेत आहे. यांच्या सर्वांच्या सहवासात जीवनविद्या नॉलेज मला अधिकाधिक समजत आहे. Thank you so much Sadguru for Jeevanvidya knowledge. Thank you so much.
सुखी जीवनाचं प्रवेशद्वार.
सायंकाळी 5:30 वाजता आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलो. हरिपाठाचा आवाज छान कानावर पडत होता. प्रवेश केल्या केल्या ज्ञानेश्वर माऊलींची संतांची परंपरा दाखवणारी सुंदर रांगोळी दृश्याला पडली. तेथेच मन तृप्त झालं होतं. सोहळा तर अजून खूप दूर होता, पण प्रवेशद्वारातच मन प्रसन्न झालं होतं. हरिपाठाने संपूर्ण सोहळा दुमदुमला होता. मी जाता जाता सर्व संतांचं दर्शन घेतलं. श्री संत ज्ञानेश्वर माऊली, नारायण माऊली आणि सद्गुरू श्री वामनराव पै माऊली या सर्वांचं दर्शन घेऊन मी कार्यक्रमाच्या ठिकाणी बसायला निघाले होते. जाता जाता मला हे सगळे स्टॉल दिसले आणि त्या स्टॉलवर एक गोष्ट मी नोटीस केली, ती म्हणजे कार्य करणाऱ्या युवा युवक यांची. सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नामधारक मंडळी तर होतीच, पण ह्या नामधारक युवांचं खूप मला कौतुक वाटलं. अतिशय मोठ्या प्रमाणात युवा वर्ग कार्य करत होता. अतिशय योग्य वयात त्यांना जीवनविद्या मिळाल्यामुळे संगत चांगली मिळाली आणि त्यांच्या जीवनाला योग्य दिशा मिळाली, एवढं मात्र नक्की.
कार्यक्रमाला पोहोचायला उशीर होऊ नये म्हणून आम्ही घरातून लवकरच निघालेलो होतो, त्यामुळे थोडी भूक लागली. बसमध्ये दिलेला होता तो खाऊ पण आम्ही खाल्ला आणि बऱ्याच जणांनी असा थोडा थोडा खाऊ घेऊन गेले होते, तो एकत्र केला. शौर्यानं तो सर्वांना वाटला. त्या ठिकाणी बसून तो एकत्र खाऊ खाण्यात पण एक वेगळाच आनंद होता. चहाची व्यवस्था आहे इथं, चहाची. विठ्ठल विठ्ठल ताई, विठ्ठल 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 विठ्ठल. पाठीमागे उपासना यज्ञ गाणी चालू आहेत, त्यामुळे आवाज येतोय खूप आणि कार्यक्रमाचा सोहळा असल्यामुळे संध्याकाळ झाली आहे. सगळीकडे हळूहळू आता लाइटिंग्स लागतायत. खूप छान, खूप छान वाटतंय. विठ्ठल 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 विठ्ठल. खाताना पण विठ्ठल विठ्ठल बोलायचं. मी संपूर्ण सोहळा फिरून बघितला, बऱ्याच नामधारक मंडळींना भेटली, कार्यकर्त्यांना भेटली, खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर ज्ञानगुरू आदरणीय श्री प्रल्हाद वामनराव पै यांचं आगमन झालं.
हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. गरिबांना वरदान, श्रीमंतांना आधार, अखिल विश्वाला शांती सुखाचा राजमार्ग दाखवणारे जीवनविद्येचे शिल्पकार विश्वसंत सद्गुरु श्री वामनराव पै यांचे सुपुत्र आदरणीय प्रल्हाद पै यांचा तमाम thane वासियांच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार असा महान संदेश अखिल विश्वाला देणारे जीवनविद्येचे शिल्पकार, ज्ञानाचा राजा, अलौकिक युगपुरुष, विश्वसंत सद्गुरु श्री वामनराव पै यांचे सुपुत्र, जीवनविद्या मिशनच्या आजी विश्वस्त प्रल्हाद पै यांचं तमाम thane वासियांच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम.
ज्ञानगुरू आदरणीय श्री प्रल्हाद वामनराव पै यांचं आगमन म्हणजे नयनरम्य असं हे दृश्य होतं. अप्रतिम असा हा सोहळा होता. याची देही याची डोळा असं सुख मला त्या ठिकाणी मिळालं. खूपच सुंदर संतांची परंपरा दाखवणारा हा सोहळा खरंच नयनरम्य दृश्य होतं. हा संपूर्ण सोहळा तुम्हाला बघायचा असेल तर जीवन विद्येच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल, नक्की बघा. आदरणीय प्रल्हाददादांचं सर्वसुखी सर्वभूती या विषयावर प्रबोधन सुरू झालं. मी फक्त थोडीशी झलक दाखवते तुम्हाला.
हा अहंकार आहे ना, खूप वाईट झालेला आहे. या अहंकारामुळे सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. कुठेही प्रेस्टीज सगळीकडे, मला सांगितलं नाही, मला बोलवलं नाही, त्याच्यावर किती वाद होतात. आणि नाही बोलवलं तर सोडून द्या, काय करायचंय. पण आग्रह आणि अपेक्षा या आग्रह अहंकारातून निर्माण होतात. आणि हा अहंकार आहे ना, लहानपणापासून चिकटलेला असतो आपल्याला. सद्गुरू काय म्हणतात, सद्गुरूंनी एक गोष्ट सांगितली, मी हल्लीच ऐकली एका प्रवचनामध्ये, म्हणजे मागे ऐकली असणार पण आता लक्षात राहिली. बेडूक असतं ना, बेडूक, तो जेव्हा जन्माला येतो तेव्हा त्याला शेपटी असते म्हणे, माहिती आहे तुम्हाला? बेडकाला शेपटी असते म्हणजे लहान, पण तेव्हा तो फक्त पाण्यामध्येच असतो, पाण्यामध्ये विहार करत असतो. तो जसा मोठा होत जातो तशी त्याची शेपटी गळून पडते आणि ती शेपटी गळून पडल्यानंतर तो दोन्हीकडे विहार करू शकतो, पाण्यामध्ये पण आणि जमिनीवर पण. असं फार कमी असतं ना, दोन्हीकडे तो विहार करू शकतो. सद्गुरू म्हणतात आपल्याला पण एक शेपटी आहे, शेपटी कुठली? अहंकाराची.
अहंकार आणि अपेक्षा यामध्ये गुरफटून आपण सुखापासून कसे दूर जात आहोत या गोष्टीबद्दल दादांनी समाज प्रबोधन केलं. त्याचबरोबर पैसा जो आपण कमवतो तो कोणत्या मार्गाने कमवला पाहिजे आणि त्याचा उपभोग कसा घेतला पाहिजे याविषयी सुद्धा दादांनी मार्गदर्शन केलं. अशा बऱ्याच गोष्टींवर दादांनी समाज प्रबोधन केलं. हा संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही जीवनविद्या मिशनचा यूट्यूब चॅनल नक्की फॉलो करा आणि संपूर्ण प्रबोधन ऐका.
छत्रपती शिवाजी महाराज की कोटी ब्रह्मांड नायक मोरेश्वर विश्वसंत यवंत सद्गुरु श्री माऊली की जय. सद्गुरु जय जीवनविद्या.
आनंदी चेहरे बघा,
भरभरून या अमृताचं ज्ञान आपल्याला द्यायचं आहे आणि त्यामुळे वेळेमध्ये आपण सर्वांनी यावं अशी विनंती आहे.
भरपूर सुख घेऊन चाललेत सगळे उद्या परत येण्यासाठी.
ज्यांना अनुग्रह घ्यायचा आहे त्यांनी कृपया लवकरात येऊन VIP कक्षामध्ये येऊन बसावं.
नक्की नक्की.
ज्यांना अनुग्रह घ्यायचा आहे त्यांनी अनुग्रहाचं साहित्य घेऊन VIP कक्षामध्ये येऊन बसावं अशी आपल्याला विनंती आहे.
मस्त मस्त. अरे हे दाखवायचंच राहिलं माझं.
श्रोत्यांना विनंती, स्टेजच्या उजव्या बाजूला म्हणजे आपल्या सर्वांच्या डाव्या बाजूला जो गेट आहे तिथे आपले सगळे स्वयंसाठी आपल्याला व्यवस्था करतील.
ए हो हो, आला आला.
स्टेजच्या उजव्या बाजूनेच आपण बाहेर पडायचं अशी विनंती आहे.
विठ्ठल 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 विठ्ठल.
जाताना गडबड गोंधळ करू नका, शांतपणे आपण जा.
कसं वाटलं, कसं वाटलं सांगा?
सद्गुरूंचा अनुग्रह आजच्या या शुभदिनी पवित्र दिनी आपल्याला मिळणार आहे.
किती किती सुख, किती आनंद किती मिळाला सांगा.
ज्यांना सद्गुरूंचा अनुग्रह या शुभदिनी घ्यायचा आहे त्यांनी ताबडतोब VIP कक्षामध्ये येऊन बसायचं आहे.
कसं वाटलं, कसं वाटलं सांग?
VIP कक्षामध्ये येऊन आपण कृपया अनुग्रहाचं साहित्य घेऊन यायचं आहे आणि बसायचं आहे अशी आपल्याला विनंती आहे.
मस्त ना? हॅपी हॅपी ना?
थोड्याच वेळा दादांचं आगमन स्टेजवर होईल आणि जर काही मिळवा.
9, 9:15च्या दरम्यान कार्यक्रम संपला होता. भरपूर असा आनंद लुटून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेलो होतो. आम्हाला कार्यक्रमाच्या ठिकाणी सोडून बस दुसरीकडे लावलेली होती. त्या ठिकाणापर्यंत आम्ही जात होतो आणि जाताना ही मुलांची मस्ती.
मस्त.
कार्यक्रमाचं कसं वाटलं?
छान छान, खूप छान.
मंथन मंथन करत चला, मंथन.
हा, मस्त, खूप आनंद मिळाला.
छान वाटलं ना? प्रसन्न, खूप आनंद मिळाला ना? भरपूर बस होत्या आणि सगळ्या बस एकसारख्याच दिसत होत्या. त्यामुळे सर्व नामधारक मंडळींची आपली आपली बस शोधतानाची ही धावपळ बघा बरं. त्यात पण सगळ्यांना गंमत वाटत होती. कुठे आहे आपली बस?
कुठे बस?
कुठं आहे बस? कुठं आहे बस?
बस कुठे?
गेन काका बस सांगताय, चला त्यांच्या मागे. त्यांना भेटले फायनली.
हा,
आपल्याला अजून
शूट करता करता पाठी पडेल. अंधारात पण छान दिसायला सगळ्या. काका बस भेटली, चला लवकर.
बाय बाय. विठ्ठल विठ्ठल.
मी थांबू इथंच, बघा लाईन कशी लागली. आपणच आहे ना आता? हीच ती बस जिच्या शोधात होतो आम्ही एक तासभर.
खूप सुंदर असा कार्यक्रमाचा आस्वाद घेऊन आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. इतका अभूतपूर्व असा सोहळा आम्ही या सर्वजणांनी अनुभवलेला आहे. अगदी तृप्त होऊन सर्वजण निघालेले आहेत.
व्हिडिओचा शेवटचा जो आवाज आहे तो आमची नामधारक युवा अनुजा ताटे हिचा आहे. व्हिडिओसाठी सुद्धा तिची मला खूप मदत झाली. Thank you so much Anuja. आणि खरंच कार्यक्रम खूप सुंदर होता. जीवनविद्या नॉलेज खूप छान आहे. एखाद्याच्या जीवनाला खरोखरच दिशा मिळते. तुम्हीही जीवनविद्या फॉलो करा. जीवनविद्येचा संपूर्ण हा कार्यक्रम बघण्यासाठी जीवनविद्या मिशनचा यूट्यूब चॅनल फॉलो करा आणि संपूर्ण कार्यक्रम पहा. जीवनविद्येच्या प्रत्येक नामधारकाचा हाच हेतू असतो की आपल्याला जो आनंद मिळालेला आहे तो इतरांना मिळावा. तुम्हाला व्हिडिओमधून आनंद मिळाला का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मस्त राहा, निवांत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि Samruddhi Manthan सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.